नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषदच्या योजनांचा जो काही लाभ आहे तो लाभ कशा प्रकारे घ्यायचा व यासाठी जी काही लाभार्थी नोंदणी आहे ती लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायची याची संपूर्ण माहिती आपण या PDFच्या माध्यमातून पाहणार आहोत की लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायची व त्यानंतर कशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. तर चला तर पाहूयात कशा प्रकारे तुम्ही जे काही जिल्हा परिषदच्या पोर्टलवर लाभार्थी नोंदणी करू शकता. तर नवीन लाभार्थी नोंदणी करण्यासाठी तुम्हाला इथे सर्वप्रथम तुम्हाला ही जी काही वेबसाईट दिलेली आहे ही या वेबसाईटवर तुम्हाला जायचे. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही अगदी सहजरित्या रिडायरेक्ट केलं जाऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता नोंदणी करण्यापूर्वी महत्त्वाच्या सूचना आहेत. तर नोंदणी करण्यापूर्वी प्रथम सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून घ्यावीत. तर जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्हाला पहिल्यांदा स्कॅन करून घ्यायचे आहेत आणि स्कॅन करून घेतल्यानंतर तुम्हाला प्रत्येक कागदपत्राची साईज आहे ती 2 MB पेक्षा जास्त नसावी. जे काही तुमचे डॉक्युमेंट्स असणार आहेत ते तुम्ही ज्यावेळेस स्कॅन करता किंवा ज्यावेळेस अपलोड करता त्यावेळेस त्यांची जी काही साईज आहे ती 2 MB पेक्षा कमी ठेवायची. 2 MB पेक्षा जास्त असेल तर ते डॉक्युमेंट्स अपलोड होणार नाहीयेत. त्याच्यानंतर इथे मोबाईल क्रमांक व्हेरीफाय केल्याशिवाय पुढील नोंदणी फॉर्म भरता येणार नाही, त्याकरता प्रथम मोबाईल क्रमांक व्हेरीफाय करून घ्या. ज्यावेळेस तुम्ही इथे मोबाईल नंबर टाकता, ज्यावेळेस मोबाईल क्रमांक टाकता त्यावेळेस OTP मिळवा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केलं की तुम्हाला इथे OTP जो नंबर टाकलाय त्या नंबरवर तुम्हाला OTP येईल आणि तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचे आणि इथे प्रमाणित करा यावर क्लिक करायचे. यावर ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्याच्यानंतर तुम्हाला इथे जे काही तुमचा तुम्हाला पासवर्ड आहे लॉग इन करण्यासाठी पासवर्ड सेट करा, तर पासवर्ड सेट करण्यासाठी ऑप्शन येईल. तर इथे 4 नंबरला आहे अर्जदारचे प्रथम स्वतःचे नाव, स्वतःचे आडनाव, वडिलांचे नाव, आईचे नाव भरावे. त्यानंतर मोबाईल क्रमांक प्रविष्ट करून OTP send करावा. तुम्हाला इथे सर्वप्रथम तुमची जी काही माहिती आहे ती माहिती सर्वप्रथम मराठीमध्येच भरायची आहे. जे काही तुमचं आडनाव असेल, नाव असेल, वडिलांचं नाव असेल किंवा आईचं नाव असेल ती सर्व माहिती तुम्हाला मराठीमध्ये भरायची आहे. फक्त मोबाईल नंबर इंग्लिशमध्ये टाकायचे. त्याच्यानंतर आपण बघितलं असं OTP मिळवा आणि OTP प्रमाणित करा यावर तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर इथे काय आहे, यामध्ये जी काही माहिती दिली आहे तुमचा तालुका, गावाचे नाव, पिनकोड, ईमेल हे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे, सॉरी टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे इतर माहितीमध्ये जे काही तुमचे अर्जदाराची जन्मतारीख, जी काही तुमची जन्मतारीख आहे ती D D D M M Y Y या फॉर्मॅटमध्ये टाकायचे.
म्हणजे तुमची जी काही जन्मतारीख आहे, त्याच्यानंतर महिना आहे आणि त्याच्यानंतर तुमचा वर्ष इथे टाकायचे. त्याच्यानंतर इथे प्रवर्ग निवडायचे, तुमचा जो काही प्रवर्ग असेल तो प्रवर्ग निवडायचे, म्हणजे तुमच्या जातीचा प्रवर्ग असेल तो निवडायचे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे जात निवडायचे तुमची. त्याच्यानंतर इथे तुमचं लिंग, तुम्ही स्त्री आहात पुरुष आहात ते तुम्हाला इथे निवडायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे आधार कार्ड नंबर टाकायचे तुमचा. त्याच्यानंतर तुमचा रेशन कार्ड नंबर टाकायचे. त्याच्यानंतर इथे अर्जदाराचा दारिद्र्य रेषेखाली आहे का, जर तुम्ही दारिद्र्य रेषेमध्ये असाल तर हायवर करा, नसेल तर नाहीवर क्लिक ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर जर असल्यास जर हायवर क्लिक केला तर तुम्हाला इथे दारिद्र्य रेषेचा जो काही क्रमांक आहे तो क्रमांक टाकावा लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अर्जदार दिव्यांग आहे का, जर तुम्ही अपंग असाल तर अपंग असल्यास तुम्हाला हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिकच ठेवायचे. जर असल्या हायवर क्लिक केल्यास तुम्हाला तुमचा दिव्यांगाचा प्रकार यामध्ये टाकायचे. त्याच्यानंतर इथे असल्याची टक्केवारी, ते काय दिव्यांगाची टक्केवारी असणार आहे ती टक्केवारी टाकायचे. त्याच्यानंतर इथे प्रमाणपत्र, तुमचा जो काही दिव्यांगाचा प्रमाणपत्र भेटलेला तो प्रमाणपत्र तुम्हाला यामध्ये टाकून घ्यायचे. तर इथे टीप काय देणार आहे, जन्मतारीख भरताना फॉर्मॅट DDMOY असा उदाहरणार्थ. यानंतर तुम्हाला इथे बँक माहिती भरत असताना प्रथम IFSC code टाकावा. IFSC code टाकल्यानंतर बँकेचे नाव व शाखा ऑटोमॅटिक येते. त्यानंतर बँक खाते क्रमांक भरावा. याप्रमाणे सर्व अर्ज भरावा. तर तुमच्या जे काही बँकेचे डिटेल्स आहे ते बँकेचे डिटेल्स भरताना तुम्हाला सर्वप्रथम IFSC code टाकायचे आणि IFSC code मध्ये तुमचे जे काही बँक कुठल्या ब्रांच मध्ये असेल, कोणती शाखामध्ये असेल ते सर्व माहिती दिसून येईल. त्यानंतर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहेत डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. तर इथे पाहू शकता इथे 6 नंबरच्या ऑप्शन मध्ये अपलोड आवश्यक कागदपत्रे. तर जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहेत, कागदपत्र अपलोड करणार आहेत, त्यांच्यासाठी जी काही साईज दिले प्रत्येक कागदपत्रांची साईज 2 MB पेक्षा जास्त नसावी. जे काही डॉक्युमेंट्स आहे तुम्ही अपलोड करणार त्यांची साईज आहे ती 2 MB पेक्षा कमी ठेवायची आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला जो काही अर्जदाराचा फोटो आहे तो इथे अपलोड करायचे. त्यानंतर आधार कार्ड आहे तो आधार कार्ड अपलोड करायचे. त्याच्यानंतर बँक पासबुक आहे तो बँक पासबुक अपलोड करायचे. त्याच्यानंतर रेशन कार्ड असेल तुमचा तो रेशन कार्ड अपलोड करायचे. आणि ते जात प्रमाणपत्र, जर जात प्रमाणपत्र असेल तरच अपलोड करायचे, नसेल तर सोडून द्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह वर क्लिक करायचे. जर तुम्हाला माहिती पुन्हा भरायची असेल तर रिसेट वर क्लिक करा, यावर क्लिक करू शकता तुम्ही. जर तुम्हाला माहिती सेव्ह करायची असेल तर सेव्ह वर क्लिक करायचे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय होईल आणि सेव्ह होईल. तर इथे त्यानंतर सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करावीत. सर्व माहिती भरून झाल्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक करावे. भरलेली माहिती बरोबर असल्यास तुमची सर्व माहिती जतन गेली.
असा मेसेज येतो. नंतर ओके या ऑप्शनवरती क्लिक करून पुन्हा लॉग इन करावे. त्यानंतर नोंदणी पूर्ण झाल्यानंतर योजनेसाठी अर्ज करण्यासाठी लाभार्थी लॉग इन या टॅबचा वापर करा. मोबाईल क्रमांक व पासवर्ड प्रविष्ट लॉग इन करावे. तर इथे तुम्ही लॉग इन कशा प्रकारे करायचं ते आपण पाहूया. तर तुम्हाला इथे लॉग इन करण्यासाठी जो काही अर्जदार लॉग इन हा ऑप्शन असतो त्या ऑप्शनवर तुम्हाला यायचे आणि त्यावर आल्यानंतर तुम्ही जो काही मोबाईल क्रमांक टाकला होता आणि पासवर्ड टाकला होता त्यावर क्लिक करायचे. जर पासवर्ड विसरला असाल तर इथे पासवर्ड विसरला त्यावर क्लिक करून रिसेट करू शकता, पण तुमच्या बेसमध्ये मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड तुमच्यावर असणारच आहे. त्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करायचे. तर यामध्ये आपण पाहूयात, लॉग इन केल्यानंतर ज्या विभागाच्या योजनेसाठी अर्ज करावायचा आहे त्या संबंधित योजनेवरती क्लिक करावे. संबंधित योजनेस आवश्यक असणारी माहिती भरावी. आवश्यक कागदपत्र अपलोड करावे. तसेच प्रत्येक कागदपत्राची साईज 2 MB पेक्षा जास्त नसावी. सर्व माहिती भरले नंतर अर्ज पाठवा या बटनावर क्लिक करावे. अर्ज पूर्ण व अचूक भरला असल्यास अर्जदाराची नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण असा संदेश येतो व त्यानंतर अर्ज प्रिंट काढा या ऑप्शनवरती क्लिक करून प्रिंट काढा. ज्यावेळेस तुमचा जो काही फॉर्म आहे फॉर्म सबमिट होतो त्याचे जे काही डॉक्युमेंट्स आहे डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी तुम्हाला 2 MB आपण मागे पण पाहिले 2 MB पेक्षा जास्त नसावेत. आणि तुमचं ज्यावेळेस सबमिट केल्यानंतर तुमचा फॉर्म आहे तो यशस्वीरित्या सबमिट होईल आणि सबमिट झाल्यानंतर तुम्हाला जी काही प्रिंट आहे ती प्रिंट ही तुम्ही काढू शकता. त्यानंतर इथे केलेल्या अर्जाची सध्या स्थिती पाहण्यासाठी अर्जाचा स्टेटस पहा यावर क्लिक करा. तर डाव्या साईडला तुम्ही पाहू शकता, ज्यावेळेस तुम्ही वेबसाईट लॉग इन कराल त्यावेळेस अर्जाचा स्टेटस पहा यावर तुम्ही क्लिक करून जो काही अर्जाचा स्टेटस आहे तो पाहू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सेटिंग मध्ये काय काय ऑप्शन आहेत, प्रोफाईल सेटिंग, जर तुम्हाला नोंदणी केलेल्या फॉर्म मध्ये काही बदल करावायचे असल्यास या ऑप्शनचा वापर करावा व योग्य तो बदल करून अपडेट या बटनावर क्लिक करावे व पुन्हा लॉग इन करावे. जर तुम्हाला काही बदल करायचा असेल तर प्रोफाईल सेटिंग मध्ये जाऊन तुम्ही ते बदल करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अपडेट पासवर्ड, तर तुम्हाला अपडेट पासवर्ड म्हणून हा एक ऑप्शन असतो. तर पासवर्ड बदल करण्यासाठी ऑप्शन वरती क्लिक करून पासवर्ड अपडेट करा. जो काही तुमचा जो काही पासवर्ड आहे पासवर्ड अपडेट करायचा असेल किंवा चेंज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अपडेट पासवर्ड हाही ऑप्शन असतो. वेबसाईटवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला हा ऑप्शन येईल, तर त्यावर तुम्ही क्लिक करून जे काही ऑप्शन आहे तो ऑप्शन जो काही पासवर्ड आहे तो पासवर्ड अपडेट करू शकता. तर अशा प्रकारे जी काही लाभार्थी नोंदणी आहे जिल्हा परिषद योजनांसाठी जी काही नवीन लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायची याची संपूर्ण माहिती तुम्ही पाहिली असेल, कशा प्रकारे नोंदणी करायची याचा संपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.